लेकरू गेलंय रे. आज 12वीचा रिझल्ट आहे ना, आज मा लेकरू पास होईन की लय हुशार पोरगी आपली. रोज रात्रंदिवस अभ्यास करती, 12-1 वाजेस्तोवर जागती.
नाना काय करता?
काय काय नाही बाई, हे आता शेळ्याचं झाडून झुडून घेतलं आणि जसं चारा आणून टाकला त्यांना.
हा. बरोबर, इकडे येऊन बसा थोडं.
काय रे बाळा?
मी पास झाले आज. 12वीचा निकाल होता ना आज.
आज 12वीचा रिझल्ट होता ना, मला वाटलंच होतं तू पास होणार आहे.
हा. 98% पडले.
अरे छान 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 छान, अरे वा.
पाय पडू दे मला.
हा पहा बरं, गरीबाचीच लेकर शिकते हो, लय लेकरू हुशार आहे माझं बरं का. हा, रात्रंदिवस अभ्यास करायची पहाटेच
पोरांना भरपूर कमी पडले टक्के, मला जास्त पडले.
असं ना.
हा.
अगं बाई, तो लय रात्रंदिवस अभ्यास केला.
हा.
मी याच्यासाठीच तुला काही काम करू देत नव्हतो. कायम तुझ्या आईला बोलायचो, माझ्या मावडीला कधी काम आहे, काम काम सांग जाऊ नको, दोन भांडं तूच करी जाय. शेतावर आम्ही दोघंच जायचो ना, मग त्याच्यामुळं तुला अभ्यासाला टाइम दिला म्हणून तुला हे चांगले मार्क पडले आणि तुझं डोकं हुशारच आहे पहिल्यापासून.
हा.
हा, मला काय म्हणायचं, आता तुला काय करायचं बाई? आता 12वी पास झाली,
मला आता ना डॉक्टर व्हायचंय.
MBBS doctor व्हायचंय.
हो हो.
बरं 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 बरं. हा बाई, मी गरीब असू दी, मी गरीब कितकाय असू दी, पण मी तुला डॉक्टरच करीन.
बर, चालेल चालेल.
हा, आता तू एक काम कर, तुझ्या आईला सांगायचं आज पोळ्या बनवू. आज तू चांगल्या मार्काने पास झाली ना, आपल्याला गोड आनंद साजरा करायचा.
बर बर, सांगते मी आईला सांगते. हो. बर बर, चालेल, सांगते मी.
हा, आणि भावडे आल्यावर त्यालाही सांग बर का.
सांगते मी.
मी चाललो बाहेर जरा, माझा तो मित्र आहे.
बर बर, चालेल. लवकर या जाऊन, काहीतरी सांगते गोड करायला.
हा, माझा मित्र आहे ना, आनंदाची बातमी माझ्या मित्राला सांगावं लागेल ना, सकाळला सांगतो.
बर बर, चालेल.
माझी मावडीला चांगल्या मार्काने पास झाली म्हणून.
बर बर, चालेल. जाऊ का?
येऊ का मग मी? बर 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 बर.
हा, जा तुम्ही, मी येत सांगते काहीतरी गोड करायला.
हा हा, येतो मी.
दोन चार फोटो काढून घेते, मग रील काढते. तर रील काढते. कशी काढू पण? नाही यार, इथं ठेवून नाही काढता येणार मला. कोणी आहे का इथं रील काढायला?
चला भाऊ, गाय बिया पाणी पाजून घ्यावत. आयो, अरे लय दगड वर आले रवी, मुरुम टाका लाव काय ना आबाला. धर ग गंगा, पाणी पी.
नाही रवी, ऐश्वर्या आहे. अग पिना अय आणि हानी पाणी प्याय ना बाई. बनी, तुला प्यायचं का? थोडं पी.
हे बाळ्या, ऐक ना, इकडे ना 2 मिनिटं.
काय? हा, काय झालं?
माझी रील काढ ना.
इकडे.
इकडं कुठं? इकडं काढ जरा, इकडे. चल इकडे. लोकेशन.
इकडे मोकळ्या यायच्या ते आजी.
हा, इथंच काढ. धर नीट व्यवस्थित कॅमेरा धरा.
हा धर.
इकडून आहे ना, असं असं आहे, असं आहे समोरून. हा, इकडं इकडं सर, इकडं सर. हा, असं असं. ठीक आहे, काढ.
हे दाबायचं का याच्यातलं?
हा, सरळ कर फोन, सरळ धर, सरळ धर, असा असा धर, असा धर, सरळ तिकडं धर तुझ्याकडं.
हा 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 हा
हा, ठीक आहे. रेडी? रेडी झाल्यावर सांग मला.
हा, रेडी.
रेडी? गुलाबी साडी आणि लाल लाल दिसते मी भारी, माझ्या फोटो माझा काय. गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी भारी, माझ्या माझा काय. आली का?
आली आली.
बघू, दाखव बरं, चांगले आली का? नाही रे, तू पूर्ण कॅमेरा खाली हे केलाय, बघ नीट.
काय झालं?
हे असं काढतात का?
मला कुठं काढता येतंय? मला फक्त काय आणलं, पाणी पाजता येतं, शेण उचलता येतं, चारा टाकता येतो.
मग काय येतं तुला? ते नाही, ह्याच्यातलं काय येतं तुला?
मला त्याच्यातलं कुठं काय येतंय? तू शिकव शिकव.
बरं, काय येतं? असं सरळ असं धर, असा असा नीट धर.
हा
मी पूर्ण आली पाहिजे त्याच्यामध्ये. नीट, उलटा आहे.
हा
ठीक आहे, पूर्ण येते ना मी? असं थोडंसं मागे घे, थोडंसं मागे घे, थोडासा अजून अजून असा.
नाही नाही, अर्धीच येते. हा हा हा
ठीक आहे. माझा काय दाखव.
बघ बरं आता.
काय चालू आहे ग? काय चालू आहे?
काय नाही, रील काढते.
काय रे, तू काय करू राहिली इकडे?
ती म्हणे मोबाईल धर म्हणे, रील काढायचा आहे.
तर भावाला इकडे रील काढून राहिला, तिकडे काम धंदे नाही का तुला?
मी ते जनावर पाणी पाजित होतो, तेवढ्यात ते आले माझ्याकडे, ते मला म्हणे का रील काढायचा म्हणे.
अरे तुला सालन ठेवायले का रील काढायला सालन ठेवायले?
मग काय झालं? हे पण तर कामच आहे ना.
अरे तुला कळत काय, ह्यो सालन ठेवायले तिकडे जनावरांच्या गोठ्यात ठेवायले का तुझ्या जवळ ठेवायला त्याला?
मग काय झालं माझी रील काढली तर? मला हिरोईन व्हायचंय.
अरे तुला हिरोईन व्हायचंय?
इथं घरात कोणीच नाहीये रील काढायला.
अरे मग थोडं दुसरा पाहायचा, त्याला काम धंदे करून द्यायचे, जनावर बसेल तिथं उपाशी.
कोण आहे दुसरं? कोण आहे दुसरं काढायला?
मग तुला रील काढायची आहे.
एक तर आबा पण नाहीये घरी. रील काढायची आहे मला.
हा
मी काढली नाही तर हिरोईन कशी होईल? मला रोज पोस्ट पडली पाहिजे ना माझी.
हा, तुला रोज पोस्ट पडली पाहिजे. तू एक सांगू राहिली, काम धंदे ते सोडून नुसतं याच्यातच जाती.
कामच आहे हे पण, कामच आहे.
अय चल होय, काम पाय काही.
जातो.
आता कोण काढेल माझी रील?
काय रील रे?
तू काढतो का?
काय रे, मी काय काढू? तुला काम धंदे करता येत नाही घरात?
काम काय करायचंय? हे पण तर कामच आहे ना. पैसे भेटणार आहे, पैसे भेटणार आहेत ह्या कामाने, समजलं?
काय काम आहे हे? कोणतं काम आहे तो?
मी हिरोईन होईल मोठी, सेलिब्रिटी होईल मी, सेलिब्रिटी.
अरे बाई, पैसे बिशे काय काहीच होत नाही पैसे बिशे.
कळतं का तुला? अरे सेलिब्रिटी होईल मी. तुला असं किती भारी वाटेल, तुझी बहीण, तुझी बहीण हिरोईन झाली.
हा, मै बहीण असे हे असं असं करू करू.
काय झाले रे? काय झाले?
बघा ना आबा, मी रील काढत होते, लगेच हाकलून दिलं यांनी.
आणि ते पोराला बोललेलं ते सालन ठेवायला ते, आणि तो बी मस्त असं काढून राहिले.
हा,
हिला कळत नाही का तो सालन ठेवायला गडी, आणि त्याला काय बोलायची ना?
मग काय झालं?
तिला काय झालं तर मग तिला आता हे व्हायचं, तिला मी टाळायचं बाईला रोज काय काय
मग
अरे काय डोक्यावर बसून घेतली आणि मी हे व्हायचं आणि हे व्हायचं ते व्हायचं.
काय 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 डोकं रोज घेतलं रे? एक एक पोरगी काय डोकं रोज घेतलं रे?
मग
काय डोकं रोज घेतलं रे?
आणि मग हे काय आता हे डोक्यावर नाही तर काय आहे?
मग आता चालू रील काढायचं मग तिथं भाऊ काढू दे तिच्या मनाना.
आणि पिक्चर मध्ये जायचं मला ना आमका करायचं काय पिक्चर मध्ये जायचं
जाऊ दे माई लेकरू ना नटी होईल तुला तू येतो नाही काय करतो तू?
मग
काय ना काय
हा मग
राहून दे, जळू नको, ग बस, जळू नको तू आमच्यावर.
गप काय तर म्हणे जळू नको.
चल तर जळतोय आपल्यावर.
तू तो तो काम पाहत आहे.
मग मग
जाऊ दे माझ्या लेकराला काही नको म्हणू. हा हा नाही घेतलं डोकर बसून तू नको सांगू मला.
घेतलं डोक्यावर बसून आता माया लेकराला, माया लेकराला.
आईचं पाहत ते
हे, ते डंगर असं जे त्या पोरीला जवळ तर मला फार असं तोडून खात आणि काढी तर चप्पल चालवतो वर तोंड करून मला मारायला.
आपल्या आहे ना, आपल्या मुलीला आहे ना, आपल्याला हिरोनी बनायचं, पिक्चर मध्ये नटी बनवायची.
बर बर.
तर कोणी एखादा जर ओळखी जर असला ना ऍक्टर बिक्टर एखादा कोणी, तर तेवढं पहा आणि मग टाकू बाबा आपण तिला हिरो.
हा बाबा आता काय ओळख नाही, पण प्रयत्न करतो भाऊ मी. माझ्या जोडीदार आहे, त्याला फोन करून विचारतो.
अहो पार मुंबईला पुण्याला पाहुणे तुमचे अंकल.
हा, ते झालं सगळं खरं आहे, पण त्याला पैसा लागतो ना.
मग पैसा लागू दे ना, पैसा किती लागू दे ना.
असं ना, तू खर्च खर्च करायची तयारी आहे का तुझी?
हा मग पैसा अहो लगेच खर्च करते, 10 लाख लागू दे तिला एकदा हिरोईन झाल्यावर मग काही अडचण नाही.
पाहुणे पाहुणे कोण लगेच डायरेक्टरचा नंबर घेतो.
हा तो मुंबईचा म्हणजे आहे ना तिथं.
हा हा हा.
आणि मग तिथं पहा वशिला काहीतरी लावा म्हणला काही ना भरू ना, किती लागते 10-20 लाख लागू द्या, भरून टाके तुम्ही, काय अडचण नाही, होईल ना.
नाही पण बाबा पैसे भरावे लागतील भाऊ. असं ना, मग मग होईल काम होईल. हा हा
हा बस मग माझ्या डोक्यात एवढाच खटका आहे. तिला हिरोईन बनली की एकदा ती पिक्चरची नटी झाली का
हा. आहे पण हिरोणी झाल्यावर तो पैशाचा पाऊसच राहील.
पैशाचा पाऊस म्हणजे माझ्याकडे गाड्या आहेत गाड्या.
मला नाही विचारायचं मग.
अरे इचार रे अंकल, तसं तसं अरे नाही अंकल, मी तसा आहे का?
तो काम झालं कोण नाही विचारित भाऊ.
मी पहिलं तू सांग, मी तसा माणूस आहे का?
काय भरावसा तो?
नाही अंकल, असं एवढं नको बोलू यार अंकल.
तो प्रयत्न आम्ही करायचे आणि तू पैसे खायचे.
नाही नाही अजिबात आता.
मला काय देशील?
अरे अंकल तुही भाची आहे, तुला काय द्यायचं आपण मामा.
झालं पण ते आता एवढी मोठी हिरोणी आल्यावर मग तुला पैशाचा कधी मार राहील?
हा अरे पण मी तर म्हणन ना, हे मामाने केलं, मामाची भाची अंकलची भाची आहे, हे मग होय की नाही?
काय मग आहे बरोबर. हा लगेच फोन लावतो आबाय, फोन लावतो बाबा, नंबर घेतो आणि आपल्याला बोलवलं लगेच जावं लागेल अर्जंट.
काही जर राहतो शेवटी दोघांचं नाव निघाल. हा हा ती काय नाही तू म्हणशील त्या टायमाला जाऊ.
हा
आधी गणाला रणी आणला नाही तर रंग पुन्हा सुना सुना. कवी कवनाचा पठ्ठे बापूराव हाय
जोरदार लयच गाणं म्हणतो अरे.
हो
तुकडा जुना जुना
काय प्यायला बिला काय?
नाही नाही, हा त्याला पहिल्यापासून तमाशा जातो ना तो.
नाही कर रंग पुन्हा
हा, त्याला तमाशात लय
असं आहे का?
सुना सुना.
छंद आहे, लय गाणे. या बाबा, राम राम, या या बसा.
राम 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 राम.
बसा बसा बसा.
अरे
अरे
अरे आज लयच खुशी दिसता हो.
अरे काय झालं, आज 12वीचा निकाल होता
हं.
बर,
आणि माझ्या मावडीला आहे ना 98% मार्क पडली.
हा अच्छा
150 पुरीत पहिली,
बाबो 58%.
बाबू,
98% केंद्रात उज्ज्वल.
असं
आता म्हणूनच आनंद झाला काय नाही?
हो,
अरे
हं?
आणि आनंदात वरात आलो मी, म्हणलं सकाला सांगावा, राम भाऊला सांगावा,
हा
हा.
पोरगी एकच नंबर आपली.
असं ना.
हा,
अरे अंकल थांबा, अरे थांब, अरे मायापुरते निकाल आज.
हं? तो पाहिलं नाही का?
नाही नाही, ती 105% व्हायला बसली उलट.
बापरे, तू पहिला निकाल पाहिजे, मला फोन कर.
इतका अभ्यास करते ना. हा पहिला निकाल पाहतो, फोन करतो आणि बिगर पैसेच लागेल मग ते आता 105 नंबर निवडून यायला बसली ती.
हा. हा, मग काय?
ते काय म्हणते निकालाला, काय म्हणते, काय म्हणते, टक्केवारी टक्केवारी टक्केवारी.
हा, निकाल निकाल काय टक्केवारी टक्केवारी टक्केवारी.
याच्या पुढे तरी 98 पडला आणि माझी पोरगी 100च्या वर जाईन.
हा, 105.
105.
लय अभ्यास केला रे तो पूर्ण.
म्हणजे विचारू नका, माझी पोरगी नाही तशी एकदम.
अरे पण त्या गरीबाची लेकरं इतके मार्क पडले, अरे त्यांची किती कामं करतोय मग.
थांब थांब, त्याला काय रे, यांना खायला दाद नाही दोन नाही. माझी पोरगी निकाल तू ये ना, तुम्ही बोला, मी माझ्या पोरगी निकाल पाहून येतो आणि मी परत तुला करतो.
त्याला पेढे लाडू घेऊन ये.
अरे तुला जेवण सारच घेऊन येतो, पेढे लाडून सारे सारे काम करतो.
हा, जाय जाय, पाहतो.
ओके येऊ का मग?
हा,
त्याला विचारा मग, तू काय आम्हाला सांगायला लागला माझ्या पोरीला 98 पडली, माझ्या पोरी 105 पडली असते, मी पाहून येतो.
जाऊ दे, आज जोडीदार पैशावाला आहे.
ऐकून घ्या राम भाऊ, आता या सकाळ अकल आहे का रे?
हा, पैसा बडबड करतोय त्याचा.
ऐकून घे, 105 मार्क कुठं पडत असते का?
हं. नाही नाही
100 पेपराचा 100 मार्काचा पेपर आणि हा म्हणतो का 105 मार्क पडले.
नाही नाही, आहे ते बरं.
हा नाही नाही, डोक्यावर पडेल काय नाही.
आता त्यांचं जाऊ दे, पण त्या आपल्या पुरीचं काय काय ठरवलं?
आबाय आपल्या पोरीला 98% मार्क पडले.
हा,
तिची मम्मी आणि पोरगी मला म्हणे MBBS ला ऍडमिशन घ्यायचं, आता तिला मेडिकलला टाकायचं, हा तिला डॉक्टर करायचं.
डॉक्टर करतो का? बर बर, चांगली गोष्ट आहे.
हा बाई, पण आता माहिती तारामळी
हा, आता पोरगी डॉक्टर झाल्यावर गाडीमध्ये हिंडशील ना.
बरं का. पण एक काम कर, ऐकून घे, मला एक काम कर.
हा हा, नाही, बर बर.
हा बाई, आता माझ्याकडे पैसे नाही बरं का.
हा
मला कधी एक 50-50 हजार रुपये आहे ना कुठं सालानं ठेवलं तरी चालेल, एखादा चांगला बागायतदार पाय त्याची तर मी काम धरीन भाऊ.
हा हा, चालेल चालेल.
पण मग लेकराचं आहे ना मला शिक्षण करायचं बरं का.
नाही नाही, चांगली गोष्ट आहे ना.
एकूण एक पोरगी ना हो.
उद्याच पाहतो तुला काम.
हा मालक चांगला बा बरं का.
हा, एकदम जीवाला जीव द्याला का.
हा बाई, आपण कामाला पक्की.
हा, चालेल चालेल.
हा.
काय बोलू मी?
मग आली का ना अभ्यास आहे कोण पाच नापास घेऊन आली का?
नाही, निवांत बसले आप्पा.
काय नाही बसलो मग, या ना. कुठे गेला तू?
गेलतो बहिणीचा रिझल्ट आणायला.
अरे राम आता बरं, चांगला मार्क.
हा हा, हे काय तुम्हाला दाखवतो ना, मार्क दाखवतो ना तिचे.
अरे हुशार बाई भाऊ, एकच नंबर.
हा ना, आता
मी काय म्हणतो तुला,
किती टक्क्यानं पडली पहा ना आता. हा पहा आता किती टक्के हे, किती इड.
अरे हे 38 काय रे?
लय कमी पडले.
हा.
लय कमी पडले.
कमी पडले.
हम्म.
या ना रील काढायला.
ए तुला ये करू.
डोक्यावर असं डोक्यावर घेतली बसून.
हा मग तू मग जाऊ दे, काय एवढं एवढं हे करू लेकरला.
आणि पिक्चर मध्ये पाठायचं म्हणे.
हा मग जाऊ दे, जाईन जाईन, एवढं काही हे नाही.
ए किती पडले पहा ना.
याच्याने पिक्चर वरती काय परिणाम नाही होत.
हा याचा पिक्चरमध्ये काय सामान आले याचा त्याचा येणार.
पिक्चर म्हणजे मग दुसरं काही नाही करता येणार का ते पिक्चर मध्ये काय?
मग करू शकते ना मी.
हा
आबा, मी दुसरा कोर्स करेन मी.
हा अजून अजून तिला अजून ती दोनदा शिकेन मी तिला एवढं ना मी 10-5 लाख रुपये भरीन मी. तू काय टेन्शन घेतो रे? हा हा मग जाऊ दे, नको रडू नको, काय नाही, मी आहे ना.
बरोबर आहे.
अरे तुझा बाप भक्कम आहे, 10 लाख लागू दे, काय टेन्शन घेऊ नको.
बाप भक्कम आहे.
हा तू काय सांगतो?
माझ्या जीवावरच उड्या मारते आणि बाप भक्कम आहे.
तुझ्या जीवावर काय एवढं मारतो रे?
अरे मी घरात सगळं करतो म्हणून तुम्ही हे करते ना तुम्ही.
अबा मा एकूण एक लागला दुखू नको तुला मी गोडीत सांगतो. मी तिच्या बाई 10 एकर घेतलं चालत, उद्या सारं वाट नाही आलं तिला काय देणार रे तुम्ही?
मग माझ्यासाठी अर्धा एकर का बरं वावर.
काय आणि उरलं सर तुलाच राह आम्ही मेलो का आम्ही बोकून येणार ते.
आता तुम्ही मारते का नाही कोण पाहिलं अजून?
हा कोण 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 जात तिला जित राहिले सारे राहिले थोडंच राहिलं 20 एकर वावर आहे. जाऊ दे, 10 एकर मी तिच्या वाटेत इकून टाकीन तिला काहीतरी कर, तिला अजिबात नाराज करायचं नाही मला, मला ते सहन होणार नाही.
हो हा, या असे मार्क पडल्यावर नाराज नाही करायचं, तिला नाराज नाही करायचं.
बरं मग टाकी मारून तो आम्ही ना.
मार्काने काय नाही होत, पण मार्काने कुठं काय होतं? मला हिरोईन व्हायचंय.
अगं हिरोईन व्हायचं तुला.
मग त्याला मार्क कशाला पाहिजे?
अरे मार्क पाहिजे म्हणजे तू लग्न करायचंय, तू का पिक्चर मध्ये लग्न करशील का तिथं?
अरे होईल लग्न मग.
मग काय झालं? तिथलंच एखादं.
अरे मग तिथं त्या लोकांना काय सांगायचं, किती शिकेले, हिला मार्क किती पडेल, किती सांगायचं?
कोण एवढं बारीक निरीक पाहत आहे काय सांगायचं शिकेल कित काय मी.
आता आहे ना बाय टाटा बोली ते मोबाईल वर सांगा दाखी तिथं.
हा हा करू काहीतरी 10 इथलं त्याला 10,000 देऊन त्याला बदलून घेऊ सारा मार्क बिर्क काय असं ते त्याला काय लागत.
बस बस, हे लोकायला टोप्या घातल्या गावातल्या ना, आता मला घाला टोपी.
जाऊ द्या घेऊ असं असं एवढं काय नेमकं.
हो बर बर बर.
आबा, मी पास झाले.
हा का बाई पास झाली?
हा.
हा छान छान छान.
थांबा, मला पाय पडू द्या.
किती टक्के मार्क पडले बाई?
मला 98 पडले.
98%.
हा.
छान छान छान.
बाप काय छान
थांबा, पाय.
काय हा पड पड पड.
छान छान छान,
कल्याण हो बाई कल्याण हो. हे बाय गरीबातले करू 98% मार्क पेढी घेऊन आले, आनंद वाटला आपल्याला की नाही?
आनंद वाटला आमचा पाहिजे.
हा
हा होते ना. किती पडले तुला? मला पडले, पास झाले मी. पास झाले.
हा पास झाली टक्क्याचं काय पण ती पास झाली.
किती टक्के पडले पण? केलं एवढं काय कोण विचारतं आता टक्के बिक्के.
हा
माझा टक्के टक्के असूनच पुढे जातो ना माणूस, टक्के असल्यावर
तसं काय नाहीये, पास झालं तरी जात दुसऱ्याकडे
हा
नंबर लागला
ऍडमिशन
नाही
पाहिजे कुठेतरी.
लागतो ना.
नाही नाही, तिचं काय म्हणणं आहे, पास झालं का काय अडचण नाही, तिला टक्के आहे ना लय मोठे पडले म्हणून ती सांगू राहिली तसं.
मग नंबर लागतो बरोबर.
अरे लागेल ना नंबर तिचा, सांगितलं तर लागेल नंबर घेईन करून काहीतरी. तू काय सांगतो? हा बाई ठीक आहे बाई, धन्यवाद. हा ठीक आहे.
हा.
तुझे पप्पा कुठे आहे? तुझे पप्पा
ते नाना घरीच गेले, तू गोड बीड जेवण सांगितलं आईला बनवायला, ते येऊ राहिलेत आता.
असं आहे का? बरं बरं ठीक आहे, अडचण नाही, मी बोलतो त्याशी घेतो का आता.
आता पेड्याचं बॉक्स द्या त्यांना, वाटायचे असेल तुम्ही खाल्लं ना.
नाही नाही काय काय मला चालले तिने.
नाही, तुम्हाला सांगले ते.
ठीक आहे ठीक आहे बाई.
नाना बोलले त्यांना पेड्याचा बॉक्स नेऊन दे, तुला चांगले टक्के पडले तर.
बर बर छान छान बाई. हा छान छान ठीक आहे.
हो बस
ये बाई दमन हा. हा ठीक आहे.
धन्य आहे बापाचं, धन्य आहे.
काय बात आबा, काय होत नाही आबा, मी कोर्स करते, छान कोर्स करते मी तुम्हाला दाखवते.
85% कळते का? 85 8, अरे हा 98 98.
98 98 तुला खर पडेल का? 98 म्हणली ती आता. हा, ऐकायला कमी झालं तुला.
मला थोडं हे इकडून थोडं कमी येत ऐकायला.
हा हा
मग
कोणाचं काय बी ऐकतो, असंच बोलतो मला पण.
आहे ना,
काय कायच बोलतो? 98% पडले, तुला किती पडले का?
मग पडले, मग काय झालं?
ते आपल्याकडे सालानं पोरग आहे, त्याला म्हणते सेल्फी काढ, आमका काढ, हिला कळत नाही का?
नाही हुशार आहे.
तू तिच्यावर धावू नको ना, तुला उघडी सांगितले तिला ती दुनिया होऊ दे, दुनिया होऊ दे. मी तिला ना पैसे कुठे भरीन आणि कुठे तिला पैसे करीन आणखीन.
मग
हा, पण तिच्या माया लेकराची जर बोललं तर मग पाय सांगितलं मशीन काय ते फाय.
नाही चाललो मी,
हा जाय जाय तो त्या पद्धतीने पाय, नको सांगू मला.
मला काम नाही सांगायचं तुम्ही अजिबात.
हा नाही सांग, नाही जाय जाय, नको सांगू. काय काय सांगत आहे इथं झापत आहे काय रे हे पेढे समज. हा काही वाटायला पाहिजे, पटायला पाहिजे काही ते गरीबात लेकरू 98% मार्क तो भाऊच्या आला का कधी मग घालला कुड घालला कुड घालला कुड लागेल काही कामाचं खर पासवर्ड शिकतोय मध्ये.
काय आता तर तुम्ही बोलले
अरे मग काय बोलले मग त्यांच्या काय बोलू मग? तुला लाज वाटलं पाहिजे तुझ्या जीवाला काही कामात ना मध्ये. त्या पूर्ण एवढं गरीब शिकून सांगून 98% मार्क वाढली आणि तरी तोच माझ्याकडे 36% मार्क घेऊन.
ह्याच्या पहिले मला पण पडलं होतं.
हा याच्या पहिले पडले तुला दुसरीला पडले होते बसावा आता आहे का? हा तो गडी आला का चाला का आली चालली रील काढायला, इकडून इकडून चालली रील काढायला. हे मला अजिबात चालणार नाही. आता घेतलं पटून हे पुढं पटणार नाही माझ्या ना.
मला मग हिरोईन व्हायचंय.
तुला हिरो तो त्या पद्धतीने पाय मग. तो भाऊ मला बोला, मला अजिबात सहन होणार नाही.
मग मी काय करू आता?
हा तू तो त्या पद्धतीने पाय, एक शब्द मला चालणार नाही. हे तो हे उंडरे नाथ ह्या आईची भामटी तुझे.